खवय्यांसाठी मेजवानी, अस्सल गुजराती घरगुती जेवण, कांदा लसूण विरहित. आज दाटून आल्या शाळेच्या असंख्य आठवणी.
तर आता आम्ही निघालो आहोत ठाणे येथे स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या कार्यक्रमासाठी. ऋषिकेश, आनंदी एकदम? चला आता आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊया.
तर कार्यक्रम सुरू होणार होता रविवारी सकाळी 11 वाजता, पण वाटेत रस्त्याचे काम चालू असल्यामुळे खूपच ट्रॅफिक होती आणि त्यामुळे या कार्यक्रमाला पोहोचण्यासाठी आम्हाला बराचसा उशीर झाला होता. इथे पोहोचल्यावर माझी सर्वप्रथम भेट झाली ते कान नाक घसा तज्ज्ञ असलेले डॉक्टर राहुल कुलकर्णी. तेही ठाण्याच्या संस्थेमध्ये कार्यरत आहेत. विद्या विनयेन शोभते याचे उत्तम उदाहरण असलेले व्यक्तिमत्व मला भावले. थोड्या वेळानंतर शुभाताईंचे त्या तिघी या विषयावरचे व्याख्यान संपलेले होते आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रम संपल्यानंतर संस्थेच्या अध्यक्षांनी आवर्जून अस्मिता सावरकर राजे यांच्याशी माझी भेट घडवून आणली. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे येताना पुस्तकांसाठी खूपच गर्दी होती. सर्व सावरकर प्रेमींनी मराठी, हिंदी दिनदर्शिका आणि तसेच इतर सर्व पुस्तकांना भरभरून असा चांगला प्रतिसाद दिला. लहान मुलांसाठी इथे विशेष संच होता पुस्तकांचा आणि तो सुद्धा अतिशय आवडीने सर्व लोकांनी घेतला होता. कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही थेट पोहोचलो ते ठक्कर यांच्या निवासस्थानी. देवघरासाठी प्रशस्त जागा आणि पालिताना येथील कृष्णाबद्दल त्यांनी खूप छान माहिती सांगितली. यापूर्वी काही जैन गुजराती मैत्रिणींकडून मी या देवस्थानाबद्दल ऐकलेले होते. 30 ते 35 मंडळींसाठी अतिशय उत्तम अशी घरगुती चवीच्या गुजराती जेवणाची इथे उत्कृष्टपणे सोय केलेली होती. यातील गोड पदार्थ मोहनथाल हा मला विशेष आवडीचा आहे आणि त्याची चव अतिशय सुरेख होती. सर्वांचे स्नेहभोजन आनंदाने झालेले होते आणि सुरेख गप्पासुद्धा चालू होत्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.